नमस्कार मित्रांनो, तर आपल्या ईश्वरी गोट फार्म या चॅनलवरती परत सर्वांचं स्वागत आहे. आपल्या शिरोही जातीच्या शेळ्या आहेत. आपली सुरुवात आहे, बघू शकता शेळ्या आपल्या. आणि हा आपला बसलेला ब्रीडर आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जे आता माझ्या हातामध्ये जे औषध आहे हे एवढं परफेक्टली औषध आहे की एनरोटाईज BH त्याचं नाव आहे. आणि हे औषध असं आहे की सर्दी, ताप, खोकला याच्यावरती पूर्ण लागू होतं. आपण सरळ भाषेत त्याला कॉम्बो औषधसुद्धा म्हणू शकतो, सर्व आजारावर चालतं. आणि मी याचा स्वतः वैयक्तिक रिझल्ट पाहिलेला आहे. आपल्या शेळ्यांना मधल्या पावसाच्या दिवसामध्ये थोडी सर्दी झाली होती आणि काहींना संडाशी लागली होती हिरव्या चाऱ्यामुळं. तर मी हीच एक वेळेस दिलं होतं, एक 4-4 ml पर्यंत दिलं होतं. तर त्यांनी एका एका डोसमध्येच हे कव्हर झाले होते. तर आता हे बघू शकता आपल्याकडे ही गावरानची शेळी आहे. ह्या शेळीची पिल्लं आहेत. ही ती पहिली पिल्लं आहेत, ही एक आहे त्याच्या पलीकडचं आणि ही एक. ही पहिली अगोदरचे 3 पिल्लं आहेत आणि आत्ता नंतर ह्याला 3 पिल्लं परत झालेले आहेत. तर ते आता महिन्याची पिल्लं आहेत आणि त्याच्यामधलं एक पिल्लू आता थोडंसं चारा खायला लागलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पातळ हागायला लागलेलं आहे, संडास करत आहे. तर विषय असा आहे, ह्याच्या अगोदरही त्याला दूध थोडंसं नाही पचन झाल्यामुळे एक संडास करत होतं. तर मी त्याला औषध पाजल्यानंतर त्याला कव्हर झालं होतं. तर आता मी परत त्याला पाजणार आहे. मी तुम्हाला ते आतली बारकाली छोटे पिल्लं दाखवतो. हा आपला बाहेरचा मोठा फार्म आहे, बघू शकताय. हे आपले पिल्ले आहेत आणि हे बरोबर 1 महिन्याचे पिल्ले आहेत, एकदम तंदुरुस्त आहेत. कारण ही 3 झाल्यामुळे आपण काय करतो, 2 पिल्ले डायरेक्टली शेळीला पाजतो आणि एका पिल्लाला आपण हे करतो. बघू शकता असे पिल्ले आहेत. आपण एका पिल्लाला डायरेक्टली 2 पिल्लाला डायरेक्टली शेळीला पाजतो आणि एक पिल्लासाठी आपण मेडिकलमधून स्टेशनरीमधून एक बॉटल आणलेली आहे अर्धा लिटरची, ते गाईचं दूध पाजतो त्याला.
ह्याच्यातलं एक पिल्लाला काय झालं आहे आता, हे काय झालं, हिरवे चारा खायला लागलेले आहेत, हिरवा चारा खाते, त्याच्यामुळं आपण असा चारा बांधतो त्यांना. तर आज बघू शकताय हे अशा पद्धतीनं पातळ संडास करायला लागलेत. ही दोन जागा मला दिसली आणि हेच गरजेचं आहे शेळी पालनामध्ये. तुम्ही जितकं बारीक ते लक्ष ठेवताल ते महत्त्वाचं आहे, कारण ह्याला 2 दिवसाच्या नंतर जर तुम्ही बघितलं किंवा उशिरा पाहण्यात आलं तर नंतर ते रिकवर लवकर होत नाहीत. म्हणून त्यांना जितकं तुम्ही लवकर बघताल तेवढं गरजेचं आहे. ह्यांना आता जे आपल्याकडं औषध आहे तेच आपण फक्त 2 ml देणार आहेत. हे आपली सिरीज आहे, बघू शकतो आपण रेग्युलर जे वापरतो आणि हे औषध आहे. ह्या औषधाचा मी वापर केला आहे, त्याच्यामुळे मला ह्याचा रिझल्ट खूप छान वाटला. कारण एक वेळेस नॉर्मल जरी पाजलं तरी ह्यात रिकवर होऊन जातो. बघू शकता अशा प्रकारे ते पाला खातात आणि कदाचित त्या पाल्यामधून किंवा आता पाणी पण पितात, पाण्यामुळं बी झालं असेल किंवा पाल्यामधून आळी किंवा काही इन्फेक्शन होऊ शकतं. तर एका पिल्लाला थोडंसं पातळ संडास करत आहे, त्याच्यामुळे आपण हे औषध पाजणार आहे. जितकं तुम्ही ह्या कार्डांसाठी लवकर लक्ष द्याल किंवा बारीक लक्ष द्याल तेवढं चांगलं आहे, कारण ही वाचले तरच आपल्याला प्रॉफिट आहे. आणि ह्यांच्याकडनं वजन वाढ किंवा हे खराब झाले किंवा हे मेले तर मग शेळीपालनामध्ये कुठलाच फायदा नाही आहे. त्याच्यामुळे ह्यांच्यावर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण ह्यांना 2 ml औषध पाजणार आहोत. आता हे बघू शकता तुम्ही, माझ्या हातात जी सिरीज आहे त्याच्यामध्ये मी औषध घेतोय आणि ते फक्त आपल्याला 2 ml पर्यंतच घ्यायचं आहे. बघू शकताय, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे फक्त एवढ्या 2 ml पर्यंत घेतलेलं आहे आपण. आणि ज्या पिलाला संडास लागलेली आहे त्या पिलाला पाजणार आहोत आपण आणि डायरेक्टली तोंडामध्ये सोडून द्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे धरायचे त्याला पायाच्या मध्ये किंवा हालचाल नाही झाली पाहिजे आणि असं तोंड थोडं बोट घालून अशा रीती तोंडामध्ये सोडून द्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थितरित्या त्याला पाजता यावं. अशा प्रकारे त्याला आपण औषध दिलेलं आहे. तर असेच शेळीपालनामधील नवीन माहितीसाठी किंवा नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.